तू कितनी सुंदर है, तू कितनी शीतल है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ. आणि आज खूप आनंद वाटतो की विकास आणि विशाल राका अगदी भावा असं भावंडांमधलं प्रेम हे खूप कमी ठिकाणी पाहायला मिळतं हो भक्तांनो. जगामध्ये खूप संपत्ती आपण कमवूया, परंतु ही संपत्ती एकीकडे, माणुसकीची संपत्ती एकीकडे आणि पैशाची संपत्ती एकीकडे असते. म्हणजे काकांचा मला फोन आला, रमेशजी कटारिया, श्वेता तुझी भेट अवेलेबल आहे का ग, आमचा असा असा कार्यक्रम आहे. हे एवढं बॉन्डिंग असणं, कोणावर विश्वास असणं आणि श्रद्धा असणं या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. किती भावांनी दिलं तरी आई म्हणते, नाही ताई राहू दे, राहू दे, हे असते. परंतु ती नऊ महिन्याची नाळ जुळलेली असते ना, त्याच्यातलं प्रेम त्या श्रीमंतीमध्ये नसते. वर्षी तक पारणा के लिए जाए, हम ये चातुर्मास बाद में अगले साल देख लेंगे, लेकिन मेरे माँ के वर्षी तप का योग वापस आता है या नहीं आता वो मुझे पता नहीं. आणि त्यानंतर पुन्हा कलकत्त्यावरून त्यांनी पालिताना येथे अख्खा तीसच्या दिवशी सकाळी प्रवेश केला. हे होती मातृभक्ती, ही होती आईप्रती हृदयस्थ भावना. माझी आई एक भाकरीचा तुकडा घेते, तांब्यामध्ये पाणी घेते आणि ओवाळते. ज्या घरामध्ये त्या माऊलीचं अस्तित्व संपतं त्या घरामध्ये त्या लेकीला भाऊ बहीण खूप चांगले तो भाऊ भाऊजाई खूप चांगले आहेत, परंतु माझ्या ताई माझ्या ताईला ते आवडतं. ताईली जर दहा वाजता येणार असेल ना, सकाळपासून आज नऊ वाजता की आत्ता येईल माझी लेक, आत्ता येईल.
आई माझी मांगल्याचे सार, तिने दिला जीवनाला आकार. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, समाजासाठी झिजली तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळे मुठभर घास, कधी खणे उपवास, अशी ती आपली आई असते भक्तांनो. आज सबको सतत जय जिनेंद्र. सबको विनंती है कि कृपया आपके स्थान पर बने रहिए. सगळ्यांनी स्थानापन्न व्हायचं. या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी सर्व अतिथींना, मान्यवरांना, चिंचोली पंचक्रोशीतील जमलेल्या सर्व आप्तेष्टांना विनंती करते की आपण सभामंडपामध्ये येऊन वात्सल्याचा पाझर आई या विषयावर आपण ही जी प्रवचन सेवा ऐकणार आहोत, त्या सरस्वतीची आराधना करणार आहोत, त्या मातेचे गुणगान करणार आहोत, कारण ती आई म्हणजे सर्वस्व असते. त्यापूर्वी आपण मंगलाचरण करून नमन पद म्हणून आपण ह्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. सगळ्यांनी आपले चप्पल काढायचे. जहां पर देव दर्शन हो वही भव पार होता है, जहां मुनियों की वाणी हो वही उद्धार होता है. मुझे लगता नहीं नवकार से ऊंचा यहाँ कोई, जहां नवकार होता है वही सब पाप कटता है. तो सब जन बोलिए नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं नमो वज्झायाणं नमो लोये सव्वसाहूणं एसो पंचनमोकारो सर्व पावपणासनो मंगलाणं च सर्वेसिं पढमं हवै मंगलम, पढमं हवै मंगलम. बोलिए पंच परमेष्टि भगवान की. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. सर्वदेवेभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, तेथे माझी व्युत्पत्ती किती. बुद्धिहीन अल्पमती सर्वीच करीते. या कुंदेन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रांवृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिः देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. आज आपल्या व्याख्यानाचा जो विषय आहे, प्रवचनाचा जो विषय आहे, वात्सल्याचा पाझर आई. अहो श्रोते हो, आई म्हणजे काय असते? आपण लहानपणापासून पुस्तकामध्ये वाचत आलेलो आहोत की आई म्हणजे मांगल्याचे सार असते. आई म्हणजे लेकराची एक छान छान हसरी असणारी एक मुखवट असते. आई म्हणजे लंगड्याचा पाय असते. आणि अशी तुमची आई, माझी आई, या आपल्या स्वर्गवासी शकुंतलाबाई या सर्वांना नमन करण्यासाठी ज्या आई वडिलांनी मला घडविले, ज्या सासू सासऱ्यांनी मला घडविले, त्या आई वडिलांसाठी, त्या सासू सासऱ्यांसाठी, तुमच्या आई वडिलांसाठी, माझ्या आई वडिलांसाठी ही स्वरचित काव्य पंक्ती कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी मी सुरू करत असते. त्यानेच माझ्या कार्यक्रमाचा श्री गणेशा करत असते कि कैसे बताऊं मेरे मैया और बापू तुम मेरे लिए कौन हो, कैसे बताऊं मेरे मैया और बापू तुम मेरे लिए कौन हो, तुम मेरे लिए धड़कनों का गीत हो, जीवन का तुम संगीत हो. मेरे मैया और मेरे बापू, मेरे आंखों में तुम, मेरे नींदों में तुम, मेरे ख्वाबों में तुम, तुम हो मेरी हर बात में, तुम हो मेरे दिन रात में. मेरे लिए हंसे भी तुम, मेरे लिए रोए भी तुम, मेरे लिए सोए भी तुम. अरे याद कीजिए, प्रत्येक जण आठवा आपली आई. आपण लहान होतो तेव्हा, जेव्हा आपण आजारी होतो तो मेरे लिए रात रात भर तकिए तक बैठी भी तुम. मेरी मैया और बापू, जाऊं कहीं देखूं कहीं, जाऊं कहीं देखूं कहीं, तुम हो वहां, तुम हो वहीं. कैसे बताऊं मेरे मैया और बापू कि तुम बिन तो मैं कुछ भी नहीं, तुम बिन तो मैं कुछ भी नहीं, तुम बिन तो मैं कुछ भी नहीं. माता पित्यांना नमन करू. त्या श्री गणेशाने अवघ्या पृथ्वीची प्रदक्षिणा पूर्ण केली भक्तांनो, रसिक. आणि सर्वप्रथम आद्य दैव दैवत असणारे आपले गणेशजी गणपती, त्यांनी सुद्धा आपल्या आई वडिलांच्या पूजेमध्येच सर्व सृष्टीची पूजा केली. अरे या जगामध्ये दोन देव आहेत, असे तर छप्पन कोटी देव आहेत, पण चंद्र आणि सूर्य असे दोन देव आहेत जे पुण्यवान व्यक्तींना आशीर्वाद देतात आणि पापी व्यक्तींना आशीर्वाद देत नाही. परंतु या जगामध्ये एक आई एक असं दैवत आहे की भले तुम्ही पुण्य करा पाप करा, सदैव तिचा आशीर्वादाचा हात तुमच्यावर असतो. असं हे आई म्हणजे काय असते. आई माझी मांगल्याचे सार, तिने दिला जीवनाला आकार. तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, समाजासाठी झिजली तू ग कष्टाच्या घामात, कधी मिळे मुठभर घास, कधी घडे उपवास, अशी ही आपली आई असते भक्तांनो. आज प्र-, प्रवचनाला सुरुवात करण्याआधी थोडा इथे परिहार करू इच्छिते. आज राका परिवारने या कार्यक्रमाचं, या स्वामी उत्सवाचं आयोजन, नियोजन, संयोजन केलेलं आहे. फुलचंदजी राका, अशोकजी राका, मांगीलालजी, जयंतीलालजी, विजयजी, रोहितजी राका यांचा हा राका परिवार. आणि त्यामध्ये जेव्हा या पाच दिवर जिठाण्या आणि दोन नंदा म्हणजे लीलाबाई, सुरजबाई, पदमबाई मुथ्था या नंदा व सायराबाई, आनंदीबाई, लीलाबाई, शकुंतलाबाई व प्रभावती या दिवर जिठाण्यामध्ये जेव्हा या माऊलीचं अस्तित्व चाललं होतं बावन्न वर्षापूर्वी राका परिवारमध्ये तिचं आगमन झालं भक्तांनो. आणि या बावन्न वर्षाची ही जीवनाची गाडी ही अशीच चालू राहिली भक्तांनो. अरे ती ही आई होती, ही आई होती. अरे तुम्ही महावीरचा सुद्धा म म्हणतो ममता, महादेवचा सुद्धा म म्हणतो ममता. या जगामध्ये सर्व देव एकीकडे आणि एकीकडे आई असते भक्तांनो, एकीकडे आई असते. श्रावण बाळाची आई आठवूया, भगवान महावीरांची आई आठवूया, गणेशाची आई आठवूया, परमपूज्य राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराजांची आई आठवूया, किंवा विशाल, विकास, नीता, भारती, कीर्ती यांची ही माऊली आठवूया. भक्तांनो, या जगामध्ये निस्वार्थ प्रेम करणारं एकमेव विद्यापीठ आहे. अहो, भाजीमध्ये मीठ नसले तर चव नसते हो, भाकरीला पीठ नसलं तर जेवण नसतं. आणि आई नावाचं हे असं विद्यापीठ असतं की जे तुमचे सर्व झालेले गुन्हे माफ करण्यासाठी ते बसलेलं असतं. माँ ही मंदिर, माँ ही पूजा, माँ पूजा की थाली. अरे बिन माँ के जीवन ऐसा कि जैसे लगे बगिया बिन माली. या जगामध्ये त्यांना दुःख विचारा. सगळ्यांनी कुणी कुणी हात वर केला, ज्यांचे आई वडील नाहीयेत त्यांनी हात वर करा, हात वर करा ज्यांचे आई वडील नाहीयेत त्यांचं दुःख. अहो, तुमच्या एक ते दीड कोटी बंगला तुमचा आहे, पाच कोटीचा बंगला आहे, परंतु जर त्या बंगल्याच्या वट्यावर ओशीवर जर आई बाप नसतील आणि त्या झोपडीमध्ये बसणारा एक आई वडिलांची ती झोपडी असेल तर सगळ्या सुशोभीकरण सुख नांदतंय ते त्या झोपडीमध्ये नांदतंय. आज आपण बघतो, मी खूप ठिकाणी कार्यक्रमाला जाते. आज तुम्हाला सांगते रसिको, मी इथे बोलू शकते ते फक्त आणि फक्त माझ्या गुरुवर्य आई वडिलांमुळे. ते आई वडील असतात जे आपल्याला मार्ग दाखवतात. आज आपण बघतोय अनेक वृद्धाश्रमांची संख्या वाढत चाललेली आहे. अनेक ठिकाणी वृद्धाश्रम होत आहेत आणि एकीकडे हा राका परिवार आपल्या आईचा स्वामी उत्सव साजरा करतोय. आहा, काय हा योग म्हणावा. आताच दोन वर्षापूर्वी आमचे जावई बापू कुणालजी यांची माता या इहलोकातील यात्रा संपून परलोकी निघून गेल्या. अहो आई काय असते जगामध्ये, जर एक सासू नसेल तर शंभर सासवा उभ्या राहतात. अशी आपली आई असते, अशी आपली सासू असते. आपण जगामध्ये बघतोय एकीकडे वृद्धाश्रम वाढतायत, एकीकडे डिवोर्स घटस्फोटाचे प्रमाण वाढलंय. परंतु खरंच आपण त्या आई वडिलांमध्ये जनरेशन गॅप नावाची गोष्ट ही मनामध्ये बाळगू शकतो. एखादी सून जेव्हा घरी येते, एखादी सून जेव्हा सासरी येते, तेव्हा तिथे असणारे सर्व रीती रिवाज हे वेगवेगळे असतात. आज बावन्न वर्षापूर्वी बावन्न वर्षापूर्वी ह्या माऊलीचं आगमन राका परिवारमध्ये झालं. पाच मुलं असा गोकुळासारखा संसार त्यांनी केला. गुलाबचंदजी बरोबर सुख दुःखामध्ये सहभागी होऊन खांद्याला खांदा देऊन या माऊलीने संसार केला. भक्तांनो, संसार करत असताना अनेक सुखदुःखाचे डोंगर बघितले. संसार करत असताना अनेक वेगवेगळ्या समस्यांना सामोरं गेले. कारण की म्हणतात ना की जीवनाची गाडी ही अशीच असते. रोज आणतो आपण राशन, जातो ऑफिस, सोडतो मुलांना ट्युशन, हे तर आपलं रोजच गणित पडलं, त्यात काय सोल्युशन. परंतु या जीवनाच्या गाडीमध्ये ह्या माऊलींनी संस्काराचा क्लच दिला, संस्कृतीचा ब्रेक दिला, कला कर्तव्याचा इंडिकेटर दिला, सामाजिक बांधिलकीचा हॉर्न लावला आणि म्हणूनच यांची जीवनाची गाडी अत्यंत सुरळीतपणे स्पीड ब्रेकरवरही चालू राहिली. भक्ता, या माऊलीच्या जीवनामध्ये अहो स्त्री जन्म म्हटलं की अनेक भूमिका आल्या, कर्तव्य दक्षता, कार्यक्षमता अशा कच्या अनेक मालिका. आपण सर्वजण टीव्ही बघतो, पाहत नाही, दिसते कशी कुमकुम कमोनिका तुलसी जाणूनी मर्म फक्त करते कर्म, जाणते फक्त मनुष्य धर्म. चूल आणि मूल कुणाला चुकले? अहो, करोनातही सुनामीतही संसार आत्मविश्वासाने टिकले. वाटली नाही यांना, शकुंतलाबाईंना वाटली नाही इथे यशा अपयशाची भीती, कारण इथेच जोडली त्यांनी मैत्रीची नाती. असं हे व्यक्तिमत्व होतं शकुंतलाबाईचं, असं हे व्यक्तिमत्व होतं या माऊलीचं. या जगामध्ये गुलाबचंदजी नव्हते. एक सांगू, आपण आईचे गुणगान खूप गातो, आईचे गुणगान खूप गातो. कौशल्य कौशल्याची रामासाठी झाली असेल तगमग, परंतु लक्षात ठेवा, पुत्र वियोगाने मरण पावला ना, तो होता बाप दशरथ. असा हा बाप म्हणजे गुलाबचंदजी. एक खूप छान इच्छा होती हो या सर्व जावयांची, मुलांची, सुनांची, की नाही आम्हाला आमच्या वडिलांचा कार्यक्रम करोनामुळे नाही जोरात करता आला हो, म्हणून आम्हाला आत्ता करायचा आहे, आम्हाला स्वामी उत्सव करायचा, कारण की यांनी सगळं स्वर्ग सुख भोगलंय हो. हे का झालं? कारण की या जन्मामध्ये कधी त्यांनी कुणाचा केला नाही हेवा, मानव सेवा केली हीच ईश्वर सेवा. कधीही मला आठवतं त्या माझ्या नानीसा, कधीही मला आठवतं माझ्या मम्मीला म्हणायच्या, सुरेखा ये ग, काहीतरी खाऊन जा ग. त्यांना लोक आवडायची. या जगामध्ये सांगू सांगू या जगामध्ये सगळं मिळतं, सगळं मिळतं, पण माणुसकी कधीच विकत मिळत नाही. शब्दों के दांत नहीं होते, लेकिन शब्द जब काटते हैं ना तो दर्द बहुत होता है. कभी कभी घाव इतने गहरे होते हैं कि जीवन समाप्त हो जाता है, फिर भी घाव भरते नहीं है. हम उसको ऐसा बोलते हैं, वैसा बोलते हैं, तूने ये नहीं किया, तूने वो नहीं किया, तुम्हाला असंच म्हटली, तसंच म्हटली. तो इसलिए शब्दों के दांत नहीं होते, लेकिन जब वो काटते हैं तो दर्द बहुत होता है. कभी कभी घाव इतने गहरे होते हैं कि जीवन समाप्त हो जाता है, फिर भी घाव भरते नहीं. शब्द शब्द सभी कहे, शब्द के हाथ न पाओ, एक शब्द करे औषधि, एक शब्द करे सो घाव. जो भाग्य में है वो भागकर चला आएगा. अरे या चिंचोलीमध्ये असं उपसरपंचाचं पद मिळालं. आमचे संजयजी आणि डिंपल ग्रामपंचायत सदस्य झालेली. जो भाग्य में है वो भागकर चला आएगा, जो भाग्य में नहीं है वो आकर भी भाग जाएगा. अरे प्रभु को भी पसंद नहीं शक्ति बयान में.
इसीलिए दी नहीं हड्डी जबान में। छोटा बनकर रहोगे ना तो मिलेगी हर बड़ी रहमत। अरे बड़ा होने पर तो माँ भी गोद पर से उतार देती है. अगर अपने शख्सियत पे अहंकार हो तो एक फेरा वृद्धाश्रम का जरूर लगा देना. और अगर आपका सिर श्रद्धा से झुका हो ना तो अपने माँ बाप के पैर जरूर दबा देना. अरे जिस जन्म से.
महावीरा नमो नमः. श्री महावीरा नमो नमः. जय महावीरा नमो नमः. प्रभु महावीरा नमो नमः. ॐ महावीरा नमो नमः. श्री महावीरा नमो नमः. जय महावीरा नमो नमः.